लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
चार जुलै रोजी पांगरमल येथे पारधी समाजाचे कुटुंब गावामध्ये असताना त्याचा पाहुणा चुलतीला भेटायला आला मुलगा औरंगाबादवरून नामदेव चव्हाण याला गावातील इसमानी भावजाला भेटत असताना त्यांनी पांगरमलमधील आवाड यांनी कंपनी सरपंच, उपसरपंच, गावातील काही जातीवादी मंडळींनी बेदम मारहाण केली, दांडक्यांनी मारहाण केली. रात्री साडेबारा ते दीड वाजेपर्यंत त्यांच्या राहत्या घरी म्हणजे भावजाईच्या घरी ओळख पटत करायसाठी घेऊन गेले व त्यांना बेदम मारहाण केली. कुठल्याही प्रकारचं चोरी न केला, फक्त जात जात या नावावर, पारधी या नावावर संशय घेऊन त्यांनी चोरीचा आळवट घेऊन त्यांनी बेदम मारहाण केली. आणि हे मारहाण करत असताना त्याला ग्रामपंचायतमध्ये घेऊन गेले. ग्रामपंचायत समोर सर्व गावातील काही मंडळी तिथे एकत्रित जमली. सरपंच, उपसरपंच, बाकीचे लोक यांनी बेदम मारहाण केली. मारहाण केल्यामुळे, दांड्यांनी मारहाण केल्यामुळे त्यांना तातडीने इथं उपचारासाठी आणलेलं आहे. उपचार करत असताना त्याला मृत्यू घोषित केला आणि त्याच्यावरती M I D C police station येथे सरपंच, उपसरपंच आव्हाड यांच्या विरुद्ध आणि इतर गावातील वीस पंचवीस लोकांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे तीनशे दोन प्रमाणे आणि ॲट्रॉसिटी हे पण दाखल केलेली आहे. या ठिकाणी पारधी समाज संघटना या घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करत आहे. हा एक घटलेली घटना ही एक माणसाला काळीमा फासणारी घटना आहे की चोर सोडून संन्याशाला फाशी देणं ही अत्यंत म्हणजे धक्कादायक गोष्ट आहे आणि ही निंदनीय गोष्ट आहे. याला कुठेतरी धाक पाहिजे. जर चोरी केली होती पारधी समाजाने किंवा नाही केली हा प्रश्न पुढचा आहे, परंतु असं जर केलेलं असेल तर त्यांनी सरळ पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल करणं हवे होता आणि पोलिसांच्या ताब्यामध्ये आरोपी द्यायला पाहिजे होता. परंतु तसं न करता यांनी कायदा हातात घेऊन या ठिकाणी बेदम मारहाण केली. बेदम मारहाणीमध्ये हा झालेला इसम मृत्यू पावलेला आहे. या घडलेल्या घटनेचा आम्ही पारधी समाज संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. या कुटुंबाचं तातडीने पुनर्वसन करण्यात यावं अशी पारधी समाज संघटनेच्या वतीने मागणी करत आहे. त्याच पद्धतीने त्याचं कुटुंबाला, पोलिसाला, पारधी समाजाला पूर्णपणे पोलीस संरक्षण मिळावे हीच आमची पारधी समाज संघटनेच्या वतीनं मागणी आहे. आणि या घडलेल्या घटनेचा पुन्हा जाहीर निषेध करतो. आर पोलिसांनी कुठल्याही भेदभाव न करता कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आरोपींना त्यांनी अटक केलेली आहे. पोलिसांनी चांगल्या पद्धतीची अशी कारवाई केलेली आहे. तर या कारवाईचं मी प्रथम त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो की त्यांनी तातडीने गुन्हा दाखल करून घेतला, आरोपी अटक केलेले आहेत. सदरील बाकीच्या सुद्धा आरोपींना ताबडतोब जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक करून सदरील या लोकांची चौकशी योग्य ती चौकशी करून पारधी कुटुंबियांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा ही विनंती.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.